Good afternoon students. आजचा टॉपिक आहे आपला बेरीज आणि वजाबाकी, पण ती कसली? पॉईंटची. कसली? पॉईंटची. बेरीज व वजाबाकी. बेरीज व वजाबाकी, पण कसली बेरीज व वजाबाकी? पॉईंटची वजाबाकी. ओके, बेरीज व वजाबाकी कसली करायची आपल्याला? पॉईंटची. पॉईंटची म्हणजे कशी मित्रांनो? सपोज असं 34.62 आणि 32.61 याची बेरीज व वजाबाकी कशी करतात हे आपण आज शिकणार आहोत. ओके, हे आपण आज शिकणार आहोत पॉईंटची बेरीज व वजाबाकी. आता बेरीज सिंपल असते मित्रांनो, वजाबाकी पण सिंपल असते, ते फक्त आपण एकदा समजून घेऊया. ओके, वजाबाकीचा लास्ट व्हिडिओ होता आपली सिंपल वजाबाकी कशी करायची, बेरीज सिंपल कशी करायची, याचे ऑलरेडी लास्ट व्हिडिओ आहेत आपले. आता सध्या पॉईंटचे समजून घेऊया आपण या व्हिडिओमध्ये. ओके, सो पॉईंटची कशी करतात? सो पॉईंटची करताना ना मित्रांनो 2 + 1 3, 6 + 6 12. ओके, 12 मध्ये हा 2 इथे आणि 1 याच्या डोक्यावर, 4च्या डोक्यावर. ओके, 4 + 1 5, 5 + 2 7, त्याच्यानंतर 3 + 3 6. ओके, आणि पॉईंट नंतर किती डिजिट आहे? 2 आहेत ना. So point as it is जसे जसं खाली राईट करा मित्रांनो. हे तुमचं आन्सर. हे काय तुमचं आन्सर. अजून एक समजून घेऊ मित्रांनो. हे बघा, प्लसमध्ये कसं करतात, प्रॉब्लेम कुठे येतो ना, सो ज्यावेळेस तुम्हाला बुकमध्ये 621.4 दिलेला असेल आणि प्लस इकडे 3 अँड 4 आहे फक्त, तर स्टुडंट्सला प्रॉब्लेम येतो की इकडे पॉईंटमध्ये आणि इकडे पॉईंटच नाहीये, मग काय करायचं? सो त्यावेळेस काय करतात मित्रांनो, उभी मांडणी करा पहिले 621.4. ओके, उभी मांडणी केली, उभी मांडणीनंतर ॲज it is फक्त पॉईंट द्या. काय करायचा? पॉईंट द्यायचा. हा पॉईंट म्हणजे कोणता असतो ना, ही जी कंप्लीट सेंटेन्स आहे, सॉरी हे जे कंप्लीट डिजिट आहे, ओके, त्याच्यानंतर पॉईंट देतात. त्यानंतर 0 0 0, मग तुम्ही कितीही 0 वाढवू शकता मित्रांनो. ज्यावेळेस पूर्ण संख्या तुम्हाला दिलेली असते एखादी, ही पूर्ण संख्या, त्याच्यानंतर पूर्ण संख्या दिल्यानंतर तुम्ही त्यानंतर पॉईंट द्या आणि त्याच्यानंतर तुम्ही कितीही 0 देऊ शकतात. ओके, आता हा पॉईंट आहे तर पॉईंटच्या खाली एक्झॅक्ट पॉईंट आला पाहिजे, पॉईंटच्या खाली एक्झॅक्ट पॉईंट, त्यानंतर काय 0 0 0 तुम्ही कितीही करू शकतात. आणि त्या पॉईंटच्या अगोदरची मग संख्या लिहा 3 अँड 4. काय करायचं याचा? प्लस. ओके, काय करायचं याचा? Plus. 4 0 4 as it is point, त्यानंतर 2 1 plus 2 plus 4 5, 2 plus 3 5 and 6 I this is your answer. समजलंय कसं करतात बेरीज? ओके, सेम वजाबाकी करतात मित्रांनो. वजाबाकी करताना कसं करतात? तुम्हाला दिलेली आहे 6132.62. ओके, पहिले छोटी वजाबाकी समजून घेऊ मित्रांनो. ओके, पहिले छोटी वजाबाकी समजून घेऊ आपण. सपोज इथे तुम्हाला 62.4 दिलेला असेल आणि इकडे दिलेला असेल 62.1.
याची वजाबाकी करा. ओके, सो काय करतात, पहिले उभी मांडणी करा. 6 2.4, पॉईंटच्या खाली एक्झॅक्ट पॉईंट द्या, हा पॉईंटच्या खाली पॉईंट. ओके, त्यानंतर पॉईंट नंतर एक येतं, एक राईट करा. त्यानंतर पॉईंटच्या अगोदर 6 2 आहे, 6 2 राईट करा, करा वजाबाकी. ओके, आता वजाबाकी करताना काय करायचं, 4 मधून 1 गेला, उरले 3, पॉईंटच्या खाली ॲज it is point, 2 मधून 2 गेला 0, 6 मधून 6 गेला 0. This is your answer. Okay, अजून एक सोडून बघू मित्रांनो. हे बघा, 743.2, 743.2. त्यानंतर सपोज जर तुम्हाला संख्या दिलेली असेल -34, तर काय? ओके, सो त्यावेळेस काय करतात मित्रांनो, हा 34 पूर्ण संख्या आहे ना, तर ह्याला आहे ना लास्टला पॉईंट असतो, सर्वात लास्टला पॉईंट असतो. त्यानंतर काय करा, 0 0 0 राईट करू शकतात तुम्ही, कितीही करू शकतात. याची उभी मांडणी करा, 743.2. ओके, सो हा पॉईंट ॲज it is, पॉईंटच्या खाली पॉईंट घ्या. त्यानंतर पॉईंट नंतर कोणती संख्या आहे, 0, आणि पॉईंटच्या अगोदर 34. करा मायनस, दोनातून 0 गेला, दोनातून 0 जात नाही म्हणून 2 ॲज it is येणार. त्यानंतर पॉईंट, तीनातून 4 गेले, तीनातून 4 जात नाही, मग तीनातून 4 जात नाही, मग काय करणार आपण, या 4 कडून 1 येणार उसना, इथे झाले 13, 13तून 4 गेले, 13तून 4 गेले, उरले किती, 9. ओके, हा एक आपण इकडे दिलेला होता म्हणून इथे 3, तीनातून 3 गेला 0, 7 ॲज it is. किती आन्सर आला मित्रांनो, 709.2. Okay, this is your answer. समजलंय मित्रांनो? ओके, ही वजाबाकी, वजाबाकी कशी करतात हे मागच्या व्हिडिओमध्ये बघून घ्या. इथे मी फक्त तुम्हाला पॉईंटचे एक्झाम्पल कसे सॉल्व्ह करतात ते सांगतोय. ओके, वजाबाकी कशी करतात त्याच्या मागचा व्हिडिओ आहे मित्रांनो एक, तो बघून घ्या. 63.24 मायनस इथे 24.6. आता कसं करणार, आता कसं करतात मित्रांनो, 63.24, 63.24. पॉईंटच्या खाली ॲज it point right करा, पॉईंटच्या खाली as it is point write करा. As it is point write केल्यानंतर इथे 6 आणि इथे 24. ओके, मायनस 0, चारातून 0 गेले 4. ओके, चारातून 0 जातच नाही, सो 4 ॲज it is. दोनातून 6 जाणार का नाही, मग याला सांगणार तीनाकडून आपण दोनाच्या वरती एक घेणार. सो तीनाकडून एक घेतला, हा 2 जसाच्या तसा, 12 मधून 6 गेले, 12 मधून 6 गेले, उरले 6, point as it is. Okay, हा 3 आहे, तीनाने एक याला दिलेला होता, याच्याकडे उरले 2, दोनातून 4 जातात का नाही, मग याच्याकडून एक घेतला, किती झाले 12, 12तून 4 गेले, उरले किती 8. याने याला एक दिलेला होता म्हणून इथे राहिलं तर 5, 5तून 2 गेले 3. This is your answer. समजलं मित्रांनो कसं काढलं मी?
समजलं का? परत एकदा समजून. 143.26, खाली सेंटेन्स लिहिलं असेल 134, सॉरी खाली तुम्हाला डिजिट दिले असेल 134 मायनस 134.46. आता मायनस कसं करणार? सो मायनस करताना कसं करणार? 143.26 मायनस 134.46 मायनस. ओके, मायनस करताना काय करणार? 6 मधून 6 गेला 0, दोनामधून 4 जाणार नाही, मग काय करायचं? सो दोनामधून 4 जाणार नाही म्हणून 3ला सांगणार तुझ्याकडचा एक मला दे. मग हा 3 याला 1 दिला तर हा 2 किती झाले? 12. 12 मधून 4 गेले, उरले किती? 8. Point as it is. याने याला 1 दिला होता म्हणून याच्याकडे किती राहिले? 2. दोनातून 4 जाणार का? नाही जाणार. मग 4ला सांगणार तुझा 1 दे, 12 झाले. 12 मधून 4 गेले, उरले किती? 8. याने याला 1 दिला दोन, याच्याकडे राहिले 3. 3तून 3 गेले 0, एकातून 1 गेला 0. This is your answer. समजलंय मित्रांनो आन्सर कसं काढलं? ओके, याच्या पुढचा प्रश्न. सपोज परत एकदा आपण पूर्ण संख्या घेऊ. 14.2 मायनस 16, 16.00. आता 16.00 का? सॉरी 26, 26.00. ओके, 26 का राईट केला? 26 नंतर 00 का राईट केला ना? इथे ऑलरेडी पॉईंट आहे मित्रांनो, इथे पॉईंटच नाहीये. ओके, इथे पॉईंट नाही, त्यामुळे पॉईंट आपल्याला द्यावा लागतो आणि त्यानंतर 0 0. ओके, या झिरोला व्हॅल्यू नसते मित्रांनो. त्यानंतर 26.00, त्यानंतर इथे राईट करा 14.2, then 0. Okay, 0 0 0 minus करायचं मित्रांनो आपल्याला. आता ह्या 0 मधून 2 जात नाही. ओके, 0 मधून 2 जाणार आहे का ह्या? नाही. मग ह्या 6 कडून आपण 1 घेणार, 6 कडून 1 गेला, इथे झाले 10, 10 मधून 2 गेला, उरले 8. हा पॉईंट ॲज it is. हा 6 मधून 4 गेले, पण 6 मधून 4 जाणार आहे का? नाही. या 6च्या ठिकाणी कारण 5, कारण आपण 1 याला दिलेला होता, इथे राहिले 5, 5. या 5 मधून 4 गेला मित्रांनो. आता या 5 मधून 4 गेला, उरला किती? 1. 5 मधून 4 गेला, उरला 1. इकडून घेतलेला नव्हता, इथे 2 ॲज it is. या 2 मधून 1 गेला, उरला किती? 1. This is your answer मित्रांनो. एक आहे तुमचा उत्तर 11.80, 11.80. ओके, अजून एक समजून घेऊ मित्रांनो. कारण सपोज इथे असेल 16.80 मायनस 15.60. ओके, जर पॉईंट नसेल, सपोज जर पॉईंट नसेल, फक्त 15 आहे, इकडे 16.80 आणि तिकडे मायनस फक्त 15 आहे, तर काय करणार? 16.80 मायनस 15, पण त्यानंतर काहीच नाही. मग काय करतात तर पॉईंट देऊन 0 0 करा मित्रांनो, पॉईंट देऊन 0 0. ओके, 0 0 0, 8 मधून 0 गेला 8, हा point as it is. 6 minus 5 1, 1 minus 1 0. Okay, this is your answer. हे तुमचं उत्तर मित्रांनो. ओके, अजून एक सॉल्व्ह करूया बघा. 8.0 मायनस 1.0, मायनस कसं करणार आता? 8.0 इथे मायनस 1.0, 0 0 0. आता आठातून एक गेला 7 आणि point as it is 7.0. Okay, this is your answer. समजलं मित्रांनो? Minus plus. Okay, उद्याच्या टॉपिकमध्ये आपण तिरकस गुणाकार शिकूया. पॉईंटची वजाबाकी आणि बेरीज समजली? Have a good day.